हेलो, बाद में फ़ोन करता हूँ, ऑर्डर।
बरोबर. अथपासून इतीपर्यंत या कविता संग्रहाचं प्रकाशन बहुतेक पहिला किंवा दुसरा संग्रह माझ्या हस्ते प्रकाशित होत आहे असं मला वाटतं, कारण मीच कायम स्वतःच प्रकाशक असल्यामुळे खूप पुस्तकं प्रकाशित करण्याचा आणि पडद्यामागे काम करायचं हीच माझी शक्यतो भूमिका आहे.
हाँ, थोड़ी देर में फ़ोन करता हूँ।
आणि दरवर्षी हे मला डायरी देतात छोटी, गेले 2-3 वर्ष, 2 वर्ष देतात. गेल्या वर्षीच्या डायरीमध्ये मला काही लिहिता आलं नाही. मी परत ह्या वर्षी ठरवलं की ह्या वर्षीच डायरीत काहीतरी लिहू, पण कदाचित अतेथी वाचल्यानंतर मला काहीतरी स्फुरेल असं मला वाटतं. कारण गेल्या वर्षी काही कविता संग्रहाचं प्रकाशन केलं होतं, त्या कविता मी खूप वेळा वाचल्या होत्या, त्या इग्नेशियसच्या होत्या आणि त्या कविता चांगल्या आहेत त्या मी सांगितलं त्यावेळेला, कारण तो संग्रह मी वाचला होता. ह्यातल्या कविता मी वाचल्या नाहीत, पण मला एक नक्की माहिती आहे की ज्या वेळेला अभिधाची 10 वर्ष असा कार्यक्रम आम्ही ठेवला होता, त्या दरम्यान त्याच्या अगोदर किंवा त्यानंतर किंवा त्या कार्यक्रमादरम्यान महेशची आणि आमची ओळख झाली. खूप तरुण होता आणि त्यावेळेला, आताही तरुणच आहे, मी म्हातारा दिसतो, तर त्यावेळेला ओळख झाली आणि त्यावेळेला त्यांनी काही कविता पाठवल्या होत्या त्या अगोदर, त्या अभिधाच्या अंकात होत्या आणि त्या कविता खूप वेगळ्या अशा कविता होत्या. म्हणजे ज्या कवितेला खरं म्हटलं तर एक 2-3 कवी असे आहेत की ते कविता म्हणून काही ज्या व्याख्या असतात त्या सगळ्या मोडून आपली काहीतरी नवीन व्याख्या करता येईल का अशा स्वरूपाचं लिखाण करतात. तसं एक संजीव खांडेकर की त्याच्या अगोदर सचिन केतकर, मग त्याला अपोएटिक लिहिणं, अकवितिक लिहिणं जे असतं त्या दृष्टीने कवितेकडे ते पाहत असणारे जे कवी आहेत त्यात महेशचा पण मी त्यावेळेलाच समावेश केला होता. कारण कवितेची जी काही पोएटिकनेस असते किंवा आपल्या मनात जी काही सौष्ठवं आहेत ती सगळी सौष्ठवं नाकारून काहीतरी नवीन करायचं आणि ते सुद्धा परत अशा रीतीने की ते पुन्हा अपोएटिक वाटलं पाहिजे. तर समजा आता मन्या जोशी नावाचा कवी आहे, तो फॉर्मची सरमिसळ वगैरे सगळी करतो, पण तरीसुद्धा मन्याची कविता वाचताना असं वाटेल की शिर्डी किंग साईबाबा दे दनादन. तर ह्याच्यामध्ये एक समजा ह्या दोन ओळी आहेत तर त्यात एक पोएटिकनेस आहे. पण कदाचित मी पुस्तक असंच उघडतो आणि ह्याच्या काही ओळी वाचल्या तर मला कदाचित माझ्या मनात फिलिंग जे आहे ते असं, ते मी वाचतो म्हणजे ह्याच्या कविता, की मला असं वाटायचं की तो तशा प्रकारच्या कविता लिहितो म्हणून तो एक वेगळा कवी आहे. आणि खूप लोकांना त्याच्या कविता वाचताना जड जाऊ शकतं की ह्या कविता आहेत का नाही आहेत काय. परत ह्या संग्रहाच्या मागे पाठराखण केलेली जी आहे ती मी वाचली फेसबुकवर. त्यावेळेला मला असं वाटलं की गणेशनी काही चांगले मुद्दे पकडलेले आहेतच, पण ते माझ्या बोलण्याशी किंवा मी जे सांगतो त्याच्याशी पटण्यासारखे नाही आहेत, पण त्याचंही एक चांगलं मत कवितेबद्दल आहे. मी माझ्यासमोर पान नंबर 49 वरचं कविते सदृश्य असं काहीतरी आहे. पानसट का असेना पण full of thrill, no tension without pension, कधी वाटणारा त्यांच्याबद्दलचा हेवा, नो चिंता अबाउट फ्युचर, न परवडणारं शहाणपण, नो विचारवंतपणा, नो अश्वत्थाम्यासारखं फिरणं विचारांच्या जंगलातून, आकाशगंगेतून, लोकांच्या थांग न लागणाऱ्या दुनियेतून, शिट शिट चल यार कुठेतरी फिरून येऊ, परत विचार, परत विचार, चल, अजून पुढे काहीतरी कविता आहे. तर ही ह्या कवितेत तुम्हाला जी काही किंवा वाचकाला मराठी साधारणपणे जी काही पोएटिकनेस लागते ती ह्याच नाहीत. ह्या भाषेत, ह्या कवितेत भाषेचं एक हायब्रिड असं डिझाईन केल्यासारखं काम आहे. त्यामुळे ही कविता वाचताना खूप ज्या वेळेला आपला मूड असेल कविता वाचायचा, चार कविता वेगळ्या वाचून झाल्या असतील त्यावेळेला वाचायला लागतील अशा ह्या कविता आहेत. मला कवितेवर बोलायला खरं म्हटलं तर खूप आवडतं, पण हा संग्रह मी वाचला नसल्यामुळे मी खूप काही बोलू शकणार नाही जास्त. पण मला आवडतं जे बोलायला ते मला नॉर्मली कवी सगळे बसले असतील, गोळा झाले असतील त्यावेळेला काहीतरी बोलायला आवडतं. पण म्हणून मी जास्त काही समोर तुमच्या बोलत नाही. दिवसभर मला वाटतं सकाळी खूप कार्यक्रम पण झालेले आहेत. मी आनंद व्यक्त करून बसतो की अतिथीचं प्रकाशन झालेलं आहे आणि माझ्या हस्ते केल्याबद्दल मी पार प्रकाशनच्या सैंदाणे, म्हणजे काय नाव, रुपाली, हा तुझं नाव पटकन विसरलो. रुपालीचं पण अभिनंदन करतो. तिचा डेब्यू संग्रह आहे. नवऱ्याचा संग्रह काढणं आणि तो त्यानंतर पुन्हा ती प्रोसेस सुरू होते आपोआप. तिला परत नंतर वाटेल किंवा महेशला वाटेल की आपण आता अजून दुसऱ्या जवळच्या मित्रांचे संग्रह काढावेत आणि ही प्रोसेस अशीच प्रत्येक भाषेत असंच होत असतं की आपला संग्रह काढावा, नंतर आपल्या मित्रांचे काढावेत, इतरांचे काढावेत, असंच एक न ठरलेलं बांधकाम सुरू होतं आणि त्याच्यासाठी रुपालीला पण शुभेच्छा. आणि महेश, हे सगळं केलेलं महेशने आहे, त्याला एक सेन्स आहे, त्यामुळे अजूनही चांगली पुस्तकं पार करून त्यांनी काढावीत याच्यासाठी पण शुभेच्छा देतो. धन्यवाद.